Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कोणत्याही प्रकारची साडी असो, त्यावर आपण बांगड्या आवर्जून घालतो, कारण बांगड्यांशिवाय कोणताही साज शृंगार अपूर्णच आहे. भारतीय संस्कृतीत फार पूर्वीपासूनच स्त्रिया बांगड्या घालतात. सध्या बऱ्याच जणी या डेली वेअरसाठी बांगड्या घालत नसल्या तर सण समारंभांना, कार्यक्रमांना आवर्जून बांगड्या घालतात. मग त्या साध्या काचेच्या बांगड्या असोत किंवा फॅन्सी डिझायनर बांगड्या, बांगड्यांशिवाय कोणताच लुक हा पूर्ण होत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या बांगड्यांच्या नवनवीन आणि फॅन्सी डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारच्या फॅन्सी चांदीच्या बांगड्या घालण्याचा खूपच ट्रेंड सुरू आहे आणि यामध्ये सध्या भरपूर नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न्स देखील बघायला मिळत आहेत. स्टायलिश, ट्रेंडी आणि मॉडर्न लुकसाठी सध्या अशा प्रकारचे बांगड्या घालणे महिला खूप जास्त पसंत करत आहेत. या बांगड्या वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये, पॅटर्नमध्ये आणि लुकमध्ये पाहायला मिळतात. स्टोन वर्कमध्ये, मीना वर्कमध्ये, डिझायनर पॅटर्नमध्ये अशा वेगवेगळ्या फॅन्सी डिझाईन्समध्ये या बांगड्या सध्या उपलब्ध आहेत. बांगड्यांमध्ये वेगवेगळे शेप आणि कटवर्क डिझाईन्स देखील पाहायला मिळतात, जे दिसायला खूप सुंदर दिसतात. डेली वेअरसाठी नाजूक बांगड्यांपासून हेवी डिझायनर कार्यक्रमांमध्ये घालण्यासाठी असे पॅटर्न देखील यामध्ये उपलब्ध आहेत. खास प्रसंगी साडीवर घालण्यासाठी अशा हेवी डिझाईनच्या बांगड्या तुम्ही निवडलात तर साडीतील लुक अधिक सुंदर दिसेल. या अशा ट्रेंडी चांदीच्या बांगड्या तुम्ही कोणत्याही आउटफिटसोबत सहज मॅच करू शकता. फक्त साडीवरच नाही तर ड्रेसवर देखील अशा बांगड्या खूप सुंदर दिसतात. या चांदीच्या बांगड्यांमध्ये सध्या अशा प्रकारच्या फ्लोरल डिझाईनच्या बांगड्या देखील खूप ट्रेंडमध्ये आहेत. पार्टीवेअर आउटफिटसाठी तुम्ही अशा प्रकारचे कलरफुल स्टोनवर्क असलेले बांगड्यांची निवड करू शकता. चांदीच्या बांगड्या या दिसायलाही सुंदर दिसतात आणि आरोग्यासाठीही फायदेशीर असतात. जर तुम्हाला नाजूक बांगड्या घालायला आवडत असतील तर तुम्ही अशा नाजूक डिझाईन्स देखील ट्राय करू शकता. चांदीचे दागिने अंगावर घातल्यानंतर शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते, त्यामुळे तुम्ही चांदीचे दागिने आवर्जून घाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.